नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाला खाऊ शकतो किंवा पिऊ शकतो असं मस्त मँगो स्पेशल डेझर्ट बनवणार आहोत. अतिशय छान लागतं, टेस्टी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आंब्याचा पल्प घ्यायचा आहे एक बाऊल आणि त्याचबरोबर भिजलेला साबुदाणासुद्धा घेतलेला आहे एक बाऊल. आता आपल्याला साबुदाणा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये हा साबुदाणा आपण शिजवून घेणार आहोत. तर हे पाणी सुरुवातीला आपण गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर जो भिजलेला साबुदाणा आहे तो आपण याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मस्त असं एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळल्यानंतर आपण ते लो गॅसवरती साधारणतः 5 मिनटं किंवा साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूयात आणि हा साबुदाणा मस्त असा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. तर एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जो आपण आंब्याचा पल्प घेतलेला आहे तो घालायचा आहे. तर थोडासा मँगो पल्प आपण शिल्लक ठेवणार आहोत, तो आपल्याला नंतर वापरायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक ग्लास दूध घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार म्हणजे 4 चमचे मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 2 विलायच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला याच्यामध्ये सोलून घालायच्या आहेत. दोन्ही विलायच्या या ठिकाणी मी घातलेल्या आहेत आणि आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. तर मस्त असं आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. छान असं घट्टसर झालेलं आहे. आपलं दूध न आटवता आपण हे मस्त असं अगदी 5 मिनिटांमध्ये बनवणार आहोत. तर तोपर्यंत आपला साबुदाणासुद्धा छान असा शिजलेला आहे, घट्टसर हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं होतं आणि हे साबुदाणा जो आहे तो पूर्णपणे थंडसुद्धा झालेला आहे आणि पाहू शकता पूर्ण आपल्याला ट्रान्सपरंट दिसत आहे आणि घट्टसर झालेला आहे. जर याच्यामध्ये जास्त पाणी असेल तर आपण ते गाळूनसुद्धा काढू शकतो, परंतु गाळण्याची आपल्याला गरज नाही. आता दूध आणि आंब्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अतिशय घट्टसर असं आपलं हे तयार होतं. खूप छान लागतं चवीला आणि हेल्दीसुद्धा आहे आणि तयार करायलासुद्धा खूप सोपं आहे. अतिशय मस्त थंडगार असं आपण हे उन्हाळ्यामध्ये खाऊ शकतो आणि उपवासालासुद्धा हे खाऊ शकतो, कारण आपण वेगळं याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे घट्टसर करण्यासाठी काहीही मिसळलेलं नाही. त्यामुळे उपवास स्पेशल हे डेझर्ट आहे. आता त्याच्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत, त्यामुळे आणखीही हेल्दी तयार होतं, खायलासुद्धा खूप छान लागतं.
आणि हे पिऊसुद्धा शकतो आपण. आता हे आपलं तयार आहे, हे सर्व करूयात. तर सर्व करण्यासाठी मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला आईसक्यूब घालायचे आहेत किंवा डायरेक्टली तुम्ही तयार करताना सुद्धा आईसक्यूब घालू शकता, परंतु हे मी याच्यामध्ये आईसक्यूब घातलेले आहेत किंवा फ्रीजमध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवलं तरी हे थंड होतं. तर मस्त असं आपलं हे तयार झालेलं आहे आणि त्याच्यावरती शेवटी आपण आणखी थोडेसे मँगो पल्प म्हणजेच आंब्याचे तुकडे घातलेले आहेत आणि त्याचबरोबर काजू बदामाचे कापसुद्धा घालायचे आहेत. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसतं, प्यायला तर तेवढंच अप्रतिम लागतं किंवा खाऊसुद्धा शकता. छान मस्त असं हे घट्टसर आपलं तयार होतं, खूप छान लागतं. एकदा तरी नक्की ट्राय करा. अतिशय मस्त दाटसर आणि उपवासाला हे नक्की बनवायला हवं आणि बनवायलासुद्धा खूप सोपं आहे. तर मस्त असं आपलं हे तयार आहे, याचा आस्वाद घेऊ शकता. आंब्याचा सीझन चालू आहे तर आंब्याचे वेगवेगळे पदार्थ हे आपले व्हायलाच पाहिजेत, कारण हा सीझन एवढाच असतो. वर्षभर आपण आंबा परत त्याच सीझनमध्ये मिळतो, त्यामुळे आपल्याला आंब्याचा पूर्णपणे आस्वाद हा घ्यायलाच हवा. आता ग्लासमध्ये सुद्धा मी सर्व करणार आहे. ज्याप्रमाणे आपण बाउलमध्ये सर्व केलेलं आहे त्याचप्रमाणे ग्लासमध्ये सुद्धा सर्व केलेलं आहे. तर मस्त असं आपलं हे डेझर्ट तयार आहे. खाऊ शकतो, पिऊ शकतो आणि उपवासावाल्यांना तर खूप छान आहे, हेल्दी असं आहे. तर मस्त असं हे आपण तयार केलेलं आहे. आज तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असल्यास ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.